पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासाठी बुधवारी रेनगर इथं उभारण्यात आलेल्या हेलिपॅडवर हेलिकॉप्टर उतरवून चाचणी घेण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा एकूण पंच्याऐंशी मिनिटांचा आहे. त्यांच्या दौऱ्यासाठी रेनगर परिसरात एकूण सहा हेलिपॅड उभारण्यात आले आहेत. पहिले दोन हेलिपॅड मोदींसाठी राखीव राहणार आहेत. तिसऱ्या हेलिपॅडवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर चौथ्या हेलिपॅडवर राज्यपाल तसंच पाचव्या आणि सहाव्या हेलिपॅडवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार हे उतरणार आहेत. दरम्यान बुधवारी हेलिपॅडची चाचणी घेण्यात आली. हेलिकॉप्टर हेलिपॅडवर उतरवून यशस्वी चाचणी करण्यात आली. दरम्यान सभेची तयारी जोरात सुरू असून दिल्ली पोलिसांचा ताफा रेनगर परिसरात उतरला आहे. संपूर्ण रेनगर त्यांनी ताब्यात घेतला आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेनगर येथील मॉडेल हाऊसची प्रथम पाहणी करतील. त्यानंतर काही विडी कामगार महिलांशी ते संवाद साधतील. त्यानंतर त्यांच्या हस्ते वृक्षारोपण होईल. अकरा वाजून वीस मिनिटांनी मोदी यांचं स्टेजवर आगमन होईल. सुरुवातीला आडम मास्तर हे मोदींचं स्वागत करून प्रास्ताविक करतील. मोदींचा सत्कारही करतील. पाच महिला लाभार्थींना मोदींच्या हस्ते चाव्या प्रदान करण्यात येतील. त्यानंतर मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं भाषण होईल. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभेला संबोधित करतील. हा आराखडा जिल्हा प्रशासनानं पंतप्रधान कार्यालयाला पाठवला आहे. दरम्यान मंगळवारी सकाळी दिल्लीचे शंभर पोलीस सोलापुरात दाखल झाले असून बुधवारी आणखी पाचशे दिल्ली पोलीस सोलापुरात दाखल होणार आहेत. राज्य शासनाचे पाच हजार पोलीस सोलापुरात येणार आहेत. विशेष म्हणजे सोलापुरात पी एम कार्यालयाचे तसंच सी एम कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी ठाण मांडून आहेत.